नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. उद्यापासून सर्वांना आनंदाची बातमी. राज्यात 15 धडाकेबाज निर्णय. 21 सप्टेंबर रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. जीएसटी परिषदेच्या बैठकीत 3 सप्टेंबरला जीएसटीच्या स्लॅबमध्ये बदल करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या बैठकीत 12 आणि 28% जीएसटी स्लॅब रद्द करण्यात आले. आता 5% आणि 18% जीएसटी स्लॅब कायम आहेत. अन्नपदार्थ, कापड, कार, एसी, टीव्ही यांसारख्या वस्तूंवरील जीएसटीचे दर कमी करण्यात आले आहेत. जीएसटी दरातील बदल 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. पुढील बातमी बघा. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या तरुण तरुणींच्या कामाची बातमी आहे. कारण एसटी महामंडळात आता मेगा भरती होणार आहे. राज्य परिवहन महामंडळात एकूण 17,450 पदांसाठी भरती प्रक्रिया होणार आहे. या संदर्भात राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी माहिती दिली आहे. पुढील बातमी बघा. राज्यात सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपयांची भेट दिली जात आहे. ही योजना सुरू झाल्यापासून चर्चेत आहे. या अंतर्गत आतापर्यंत एकूण 14 हप्ते देण्यात आले आहेत. योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता नुकताच पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आला आहे. ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये जमा झाला असल्याने सप्टेंबरचा हप्ता कधी जमा होणार हा मोठा सवाल आहे. रिपोर्टनुसार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पुढील बातमी बघा. राज्यातील उच्च महाविद्यालयांमध्ये 5,500 तर विद्यापीठांमध्ये 700 प्राध्यापकांच्या भरतीला वित्त विभागाने मान्यता दिली आहे. त्यासोबत 2900 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचीही भरती होईल. पुढील महिनाभरात ही संपूर्ण भरती प्रक्रिया मार्गी लागेल, अशी माहिती उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सकाळशी बोलताना दिली. पुढील बातमी बघा. महाराष्ट्र सरकारने विद्यार्थ्यांना मोठा दिलासा दिला असून शिष्यवृत्तीसाठी आता वारंवार उत्पन्न दाखला आणि कागदपत्रे द्यावी लागणार नाहीत. महाडीबीटी पोर्टलवर एकदाच अपलोड केलेली माहिती ग्राह्य धरण्यात येणार असून ऑटो सिस्टीमद्वारे शिष्यवृत्ती वेळेत विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पुढील बातमी बघा. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा व मदत देण्यासाठी शासन संवेदनशील असून जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत देण्यासाठी 689 कोटी 52 लाख 61 हजार रुपयांच्या निधीस शासनाने मान्यता दिली आहे.